हरीशवाड गावात आहे मित्रांनो. आमच्या गावापासून साधारण वीस बावीस किलोमीटर अंतरावरती आहे. खेडेगाव आहे पूर्ण. आणि खेडेगावातला एरिया बघू शकता कसा असतोय. बाजूला पूर्ण शेत, शेणी, लाकडं हे असं असतंय. शहरातले लोक घाबरतात आमच्या इकडे साप आला म्हणून. इथं तर सापांचा खजानाच असतोय. आणि बघू शकता अशा ठिकाणी लोक राहतात, आपले आयुष्य काढतात. सापांना लपायला अक्षरशः म्हणजे भारी एकदम चांगली जागा गाव. बघू शकता साप कुठं आहे का इकडे दाखवाले. हा इधर आओ, इधर आओ. बघू शकता कसा बसला साप. एवढं पळवलंय सापानं अक्षरशः. हे बघा फणा काढून नम स्टिक कोड्री ಸ್ವಲ್ಪ. फार रागीट साप आहे आणि पळवलं किती त्यानं. आणि आता मस्त फणा काढलाय. बाळा तू गरोदर बाईला एका पळवलास एवढं. बघू शकता कसा रागीट साप आहे. आणि त्याला मी असं पकडलंय.